आता हुशार झाला ना, मोठा झाला माझा पोऱ्या. गेल्या वर्षी लढत होता, आता बघ लढणार ना सोन्या.
अर्णव माझा हुशार आहे ना आरू.
आता मोठा झाला तो यंदा ना.
आता बघा जास्तच पाऊस आला. बाबा वीज कशी चमकत बघ आरू. इकडे पूजाला होत दिव बघू शकता. इकडे बघा आर्यननी मस्त कोंडाणा किल्ला बनवले मस्त.
रे दादा घरांशानिंग गोनी बाई घरांशानिंग रे दादा.
हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging channel स्वागत आहे. तर आज आहे दिवाळीचा तिसरा दिवस, आज आहे लक्ष्मीपुजन आणि अभ्यंग स्नानचा आज दुसरा दिवस आहे. तर तुम्हाला ही दिवाळी चांगली भरभराटी जावो, चांगली आरोग्याची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आता मस्तपैकी तयारी केली, मस्त आंघोळी वगैरे केली मस्तपैकी. तर आता चहा नाश्ता करून घेतो. चला या चहा प्यायला मस्तपैकी दिवाळीचा सण. इकडे बघा शंकर भल्या आता असाच <laughs> खायचा काही बी.
संत
आता सर्व सण खपोपर चिवडा लाडू करंजी या जसं काही बी खायचं थोडे दिवस महिनाभर. तर चला आता अर्णव मस्त बसल पाटावर. बस आरू, उजवा पाय ठेव, उजवा ते साईडचा, ते साईडचा पाय. हा हा बस आता असा शाबाश.
थांबा बटना घेऊन आलो.
घालवले हातकार, तसा नाही बसायचा.
बाबा बाबा माझ्या पोऱ्या आता हुशार झाला ना, मोठा झाला माझा पोऱ्या. गेल्या वर्षी लढत होता, आता बघ लढणार ना सोन्या.
अर्णव माझा हुशार आहे ना आरू.
आता मोठा झाला तो यंदा ना.
अजून कावदीदी मोठी झाले ना, मी कावदीदीचे मोठा मोठा नाही होत, बारका होत.
हा मग बारका, मग बारकाच आहेस ना तू. काऊ दिदी आपली मोठी आहे.
शिवचे मोठा होत, शिवचे मोठा होत तू.
थांब माझ्यावर इकडे बघ.
याच्या फिलॉसॉफी ना वेगळ्याच.
थांब थांब थांब.
तू शिवचे मोठा होता.
हा काऊ दिदी मोठीच आहे. लांब पाय कर, लांब पाय कर, मग पोटाला लावता. बघ कसा सगळे अंगाला लाव. पोट आखरत काला तसा. दिन दिन दिवाली गाणे बोलताना माहिती आहे का? दिन दिन दिवाली गाई म्हशी ओवाली, गाई म्हशी कोणाच्या. येते तुला गाणे? कृष्ण देवाच्या येते गाणे? माझी झाली अंघोळ. हा बघ माझा पोर आहे कवरा हुशार आहे. बस आता झाला ना. मुशीला लावता मुशी. <laughs> तोंड काला वासून ठेवले. झाला बघ मस्त.
आता त्यावर
हा
याला या टाक त्याचे डोक्यावर
नवरा.
थोडासा टाकू हा खोबरा, खोबरा. हा थोडासा टाकता जे. हे कुठं पोऱ्या माझा गप्प मल्हाराचा. तेल टाकू आता. कानान तेल टाकायचं असतं. हा बघ हुशार झाले ना तो आता. आरू माझा गेल्या वर्षी लढत होता, आता मोठा झाला. अरे वा, अरे वा, म्हणून तो आता पटांगऱ्या बी वाजवतो ना. अरू पाय सारखे ठेव. हम्म.
हात व्यवस्थित ठेव खालती.
असं ठेव, असं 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 ठेव, असं. किमिया कशी काल कशी किमिया कशी ओटणा लावून दे, चांगला आंघोळ करून देत होती ना आरू. का हो दीदीला विचार हा, मी ओटणा लावला का अंगाला?
काय?
बरं मी बघ लावला, आईने माझी लावला बरं. हा हा ग आरू इकडं बघ.
घंटा गाडीचा आवाज येतो बघ. बघा कसं चावल लावू. अरे वा मस्त चावलला काटल्यान बघ. आता पप्पा इकडं बघ.
झाली मस्त ओटणा लावून आरूच्या अंगाला. आता मस्त अंघोळी करायची मस्त घ्या.
आरती कर ग पोऱ्याला.
आरती करता लावतो थोडस तोंडाला,
नका.
आऊसा लावून दे.
थोडस थोडस.
<laughs> आता ए उद्या ना बलिराजा ना उद्या ना ते चिरवाड आहे ना ते काकरी तुला बोलत होतो मी, त्या असा पायाखाली या करायचा पोराचा.
शिरवाट करायचा पायान.
पोरशील काय? हम्म. चला उठा आता. हात दे खाली, हात दे.
उद्या काला आज पण
अरे हा हा
अंकल करायला करोति कल्याण आरोग्यमा संपदा सत्यबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक का काणी कुंडल मोतिया दिवा लावला देवा पाशी उजळ पडला.
जयेश नाचे.
आता झाला.
झाला पाया पर मग आता पाया पर.
अरे कवा झाला?
बघू शकता आपला अर्णव सुद्धा रेडी आहे, मस्त नवीन कपडे घातल्यात. त्याची सुद्धा आज आंघोळी केली मस्त, दुसरी आंघोळ होती आज. आणि मस्त बघ गाडी घेतली सकाळच.
अरे चार्जिंगला लावजा ना तिला, चार्जिंग संपले. चाक कशाला करत? चाकाना करायची.
अर्णव वेडा आहेस तू.
तिला
बघू शकता आईने मस्त की रांगोळी भरले रेडीमेड ऑइल पेंटनी मस्त फुला काढल्या. इकडे आहेत लक्ष्मीची पावला, ती पण मस्त पेंटिंग केल्या.
आपल्या कोंबड्या आहेत ना जयेश.
आणि इकडे हे आता भरले पूजानी आणि एक पाऊल काढले मस्त पैकी. आणि प्रोसेसमध्ये आहे, रात्री कलर भरले अजून तिला करायची आहे.
ऑइल पेंटचे थोडे थोडे
तर चला फायनली तयार झालो. आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आपला लक्ष्मीपुजनचा मुहूर्त आहे सहा वाजून दहा मिनिटपासून तर आठ चाळीसपर्यंत आहे.
आता काही तिथे सो.
तर इकडे बघा आईनी मस्तपैकी हार गुंफलेत मस्त घरातल्या देवासाठी आणि रिक्षा टू व्हीलरसाठी मस्तपैकी बघू शकता. आणि इकडे बघा आपल्या टू व्हीलर आणि रिक्षाचा सेटअप सुद्धा केलेला आहे मस्तपैकी लावून ठेवल्यात. आता त्यांना मस्त हार वगैरे लावून घेतो. आणि इकडे बघा वारा सुटलाय, कधीपासून वीज गड वीज चमकतं, ढग गडगडतं मस्त, पाऊस येईल आता.
आणि मी ये.
आणि इकडे बघा यो बघा तो तयार नाही झाला अजून.
हार घालायचा मस्त रिक्षाला, टू व्हीलरला. आणि इकडे बघा वारा सुटले, टेमटेम पाणी पडतं, ढग गडगडतान, विजा चमकतान, मधीनच पावसाचं वातावरण झाला. इकडे बघा आवाज येतो का तुम्हाला?
गरगरी बुवा आला, गरगरी बुवा आला,
गरगरी बुवा आला.
गरगरी बुवा आला, गर.
बघू शकता कसा अंधार पडले, वाजले साडेसहा आणि बाहेर बघा कशी वीज चमकते, खतरनाक. वारा पाणी कधीपासून सुटलेला, आता पण आहे थोडाफार. आणि ढग गडगडतान, वीज चमकतं, बघू शकता. इकडे बघा आपण मस्त लाइटिंग वगैरे केले, कंदील लावले. आता बघा जास्तच पाऊस आला. बाबा वीज कशी चमकतं बघा अरू. इकडे पूजा लावतं दिव, पंत्या लावतं पंत्या, ही विजली पूजा. वारा पण येतो ना, वारा पण आहे. अजून पूजा करायची बाकी आहे गाड्यांची. पाऊस आला टायमावर. चला फायनली पाऊस थांबलेला आहे आणि आता घेतलेली पूजा करायला. बघू शकता हार वगैरे घातला फटाफट.
पूजा जय इकडे आरती करायला.
आईने आता स्वस्तिक काढला रिक्षावर आणि टू व्हीलरवर.
होय, आरती करायला जा आता.
फटाफट आता पूजा करून घेऊ, पाऊस थांबले तर.
फायनली आपली इकडे बघा पडद्याचा आणि पाल लावला चुचुंगऱ्यांचा. म्हणजे फायनली आपली पूजा झालेली आहे. आणि इकडे बघा आता vichhi ghoni करायची आहे मस्त.
येईल कोणी नाही का
इकडे बघा चांगले.
सुपावर जायची ना, चल सुपावर घेता चल.
तू घे सुपावर चल. इकडे पडद्याची पूजा झाली गाडीची. इकडे ढगाजून बघ गरगरतान चांगलंच बघू शकता. इकडे बघा आर्यननी मस्त कोंडाणा किल्ला बनवले मस्त आहे. या साईडला तुकाराम महाराज.
अर्णव ये इकडं पाया पडायला. फटांगऱ्या वाजवायच्यात माझ्या पोऱ्याला लगेच.
मग तुझ्या टिकली लावतो.
टिकली बिकली नको पूजा लावायला सांगू त्याला.
नाही लावता.
असाच असाच हात जोड,
बस बस, हात जोड
हात जोड, हात जोड, हात जोड,
असाच हात जोड, हात जोड, पाया
आता.
हात जोड, हात जोड,
पर. बाप्पा आहे तो, बाप्पा आहे,
हा,
हात जोड,
बाप्पा आहे तो.
बाप्पा आहे, बाप्पा, बाप्पा आहे.
हात जोड ना.
हा हो साईडला.
कसा हात जोडले? हात जोड व्यवस्थित.
बोल, सांग, बोल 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 जोरात बोल लवकर.
हा बोल जोरात, चल लवकर.
मी आहे गे, बोल बोल.
सकाळी कसा बोलला आता?
कसा बोलला? जोरात बोल, पप्पांना आवाज गेला पाहिजे.
जोरात हा, बाप्पाला जास्त पटांगरा दे.
सरळ उभा राहा.
सरळ उभा राहा.
घे, बोल बोल आता.
पाऊस वाट कसा होते माती नको ना.
दे इकडं.
फायनल आपली पूजा करून झालेले मस्त. आता vichhi ghoni करू आपण. ही गेली ती वरती अगोदर, खाली करते.
घरांच्या
कसं खालती असताना ते कसं
तुम्ही करा इथं.
कार कार इचू दादा गोनी दादा खालती असताना वरती रणशानिंग रे इचू दादा घरांच्या निंग गोनी बाई घरांच्या निंग रे इचवा दादा घरांच्या निंग गोनी बाई घरांच्या निंग रे इचवा दादा घरांच्या निंग गोनी बाई घरांच्या निंग रे इचवा दादा घरांच्या निंग गोनी बाई घरांच्या निंग रे इचवा दादा घरांच्या निंग रे गोनी बाई घरांच्या निंग रे इचवा दादा घरांच्या निंग गोनी बाई.
नको जा, नको जा.
कल्याण गे पूजा या.
पाऊस पडतोय ना, फटांगऱ्यांची झोर इकडे चांगल्या फटांगऱ्याला होता.
पाऊस
चला आता आग लावायला घेतले vichhi ghoni ना, तर पाऊस पडतोय कसा रे जुगाड गेले बघू शकता तुम्ही.
मी जाऊन मारू का डांका चुपटी? दांडू कसं? दांडू का ना दांडका चुपटा घाला.
हा नंतर नंतर कागदा एकदा लावून कसा रे केले जुगाड आपण.
अजून या नाही. दे पूजा इकडं.
बाई ना परतारी अशी. थांब जरा, यो पण नाही, यो पण ठेव.
थांब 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 आता आता ते नागोबा ठेव, नागोबाला हे ठेव, गोणीला ना यालाच या करायची इचवाला.
यो यो ठेव दोन्ही. नागोबाना ठेव फक्त, त्याच टाकायच्या दोन. घालून दे घरात, मग उपटी घालायला लागतील. थांब.
मी घालतो.
आई इथं होता.
आग लागेल गे यो, या आण ते ते साईडला बी लाव ना, ती वि- विजायला लागली.
हा? चक्री धर ना. ए चक्री धर जरा.
चक्री धरून.
ते साईडच्या लाव ना, हे साईडच्या बी.
कसं रे बाबा, ये साईडच्या संस्कृती.
वेल ग
बघू शकता आपला काही जुगाड झाला नाही. कसेल कागदा ढकलेली रोता चालला पावसाने इचून गोणीला या केला झाला तर ते बुरून टाकला.
जला ना मग का कागदा कागदा जळली सगळी.
आणि इकडे आले सोवंश प्रसाद घेऊन, हार्दिक गेला तिकडे ते साईडला.
पावसाने बुरवली तुला ना गोल. हे लवकर दे.
गेलो बाहेर इच्छुक होणी झाला आणि पूर्ण भिजून आलो. आई पण आणि मी पण भिजलो. आता तर मस्त आपण आता
दे. मा- माझा फोटो करायचा होता.
इकडे बघा आईचा फोटो करत, आई पण भिजली. आता इकडे येतो पावला लावायला, अर्धे आता लावायचे, अर्धे उद्या बळीराजा आहे, उद्या अर्धी लावू.
भिजलं सगळी.
चला फायनल कपडे चेंज वगैरे केले मस्त आणि ब्लॉग आता एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.